राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षासाठी विद्यार्थी दशकापासून झटणारे कार्यकर्ते ॲडव्होकेट विवेक बिरादार धनेगावकर यांच्या कामाची दखल घेत पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे साहेब यांनी प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट विवेक बिरादार धनेगावकर यांची निलंगा विधानसभा अध्यक्ष, निलंगा, देवणी, शिरूर, अनंतपाळ या पदावर नियुक्ती करण्यात आली. आगामी काळात पक्षाचे ध्येय धोरण, शरदचंद्रजी पवार यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व आगामी निवडणुकीच्या तोंडावर त्यांची निवड ही पक्षवाढीसाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्यांची आतापर्यंत पक्षाच्या विविध पदांवर काम करून त्या पदाचा ठसा पक्षश्रेष्ठींपुढे उमटवला आहे. त्यांचे पक्षात बक्षीस म्हणून लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे यांनी त्यांच्यातील कामाची तळमळ पाहून त्यांची निवड केली आहे. त्याबद्दल त्यांचे पक्ष संघटनेतील सर्व सहकाऱ्यांकडून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ॲडव्होकेट संभाजी मालक, भावी आमदार तथा निलंगा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते इंजिनियर विनायकराव अण्णा बगदुरे, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष इस्माईल लदाफ, तालुका अध्यक्ष सुधीर मसलगे, शहराध्यक्ष इफ्रोज शेख यांच्यासह आदी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.